जालन्यात विकास लोंढे हत्या प्रकरणी मातंग बौद्ध ख्रिश्चन समाजाचा आक्रोश मोर्चा. आरोपीवर मकोका अंतर्गत फाशीच्या शिक्षेची मागणी. विकास लोंढे यांची लहुजी चौकात काही दिवसापूर्वी दिवसाढवळ्या एकशे वीस वार करून निर्घृण हत्या करण्यात आली होती. या प्रकरणातील आरोपीवर मकोका अंतर्गत कारवाई करून फाशीची शिक्षा देण्यात यावी या मागणीसाठी मातंग, बौद्ध व ख्रिश्चन समाज एकत्र येऊन आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकला. याच दरम्यान समाज बांधवांनी विकास लोंढेंना न्याय मिळालाच पाहिजे, हत्या करणाऱ्यांना फाशी शिक्षा द्या अशा घोषणा देण्यात आल्या होत्या व जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत आरोपीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. या मोर्चामध्ये विविध पक्षाचे कार्यकर्ते व महिला व समाज बांधव उपस्थित होते.
भाषण ऐकू द्या, तुम्ही कुठपर्यंत आमचा आवाज दाबणार आहे? मग मी पुन्हा एकदा म्हणेल की कब तक दबेगी आवाज, अरे हम भी देखेंगे. हे म्हणायला लावू नका साहेब. पोरग माझ्या कळ्या खांद्यावर खेळणारे पोरग गेलंय. मित्र, जर असे घाबरत राहिले तर तुम्हाला जीवन जगणं मुश्किल आहे. घाबरू नका. या वस्तीमध्ये जे कोण असे बदमाश असतील, जे उठतो ते तडसत पाळू राहिलो, कोणी लांडगे पाळू राहिले. हे लांडगे तडशीमध्ये काय बोललाय म्हणून म्हणलं तुम्हाला त्या दिवशी महिषासूर झालाय. तुमच्या हातात आहे ते. तुम्हाला धन्यवाद देतो, तुम्ही आले, तुम्ही अतिक्रमण हटवलं मागायच्या समाज मंदिराचं जाहीर मी तुमचं अभिनंदन करीन. आम्ही खोट्या मनाच्या माणसं नाहीये. हा हा नोकरीची ना. अरे देव बोललो राव, ते कलेक्टरला एस पी ला बोलतो आम्ही. हा यायला बोलू, त्याचं घर किती दूर आहे, असेच जाऊन तिथे बसू. परंतु भाई एवढंच सांगायचंय, तुमचे काही गैरसमज असतील तरी त्यांच्यामध्ये लहानसा मोठा झालोय. सगळे भाई सगळे मुंबईचे पुण्याचे सगळे भाई माहीत आहेत मला, मला सगळे माहीत आहे. जाऊ दे ते, ते आता काय सांगू. हा हा ते ते अरे यायला बोलते कधी सापडतील तुम्हाला काय माहित आहे. संजय भाऊ, तुम्ही माणसांची तुम्हाला सांगतो, तुम्ही सगळ्याच्या आधी आले. मग यायचं होतं कैलास गोयंकांना यायचं होतं प्रकाशच्या घरी भेटायला. तो सुरेश बोलला मला की मी कैलास सेठला सांगितलं, मिलने को आने को भी टाइम नहीं है कैलाश, ऐसा कैसा है यार, इतना कैसा पराया हो गया यार तू.
तू तू इतना पराया होगा कैलाश, तेरे को मांग मर रहे तो तेरे को टाइम नहीं. ऐसा नव्याण्णव में वोटिंग करा मैंने, मैंने काम करा, अभी भी तेरा काम किया मैंने. एक रुपए का नाश्ता मिलता है तेरे, तेरा दायरा चेक करके देख. बहुत कचरा समझ रहे यार, अरे ऐसा मत करो, अरे इंसान समझो, इंसान समझो. हा झालं रे, हा बोलतो, माझ्या समाजाच्या भावना बोलतो मी, बस करा. हा, आम्हाला न्याय पाहिजे. लावणार आहे का अर्जुनराव मोका? मोका लावणार आहे का? लावणार आहे का मोका तुम्ही?
त्या भावना आणि संवेदना विकी आणि विकीच्या कुटुंबाबद्दल अत्यंत प्रामाणिक आहे. मुद्दा महत्वाचा आहे की या देशामध्ये सामूहिक आनंद ज्या पद्धतीनं तुम्हा आम्हाला सगळ्यांना मिळायला पाहिजे होता तो आनंद आजच्या एकविसाव्या शतकामध्ये होत नाही. आणि म्हणून मी या घटनेची, विकीच्या जो अन्याय झाला, त्याची जी हत्या ज्या पद्धतीने झाली त्या घटनेची मी पहिल्यांदा निंदा करतो आणि या घटनेचा तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो. पोलीस प्रशासनाची भूमिका, मी म्हणणार नाही की पोलीस महाराष्ट्रामध्ये सगळे सारखे आहेत, पण काही ठिकाणी पोलिसांची भूमिका ही संशयास्पद आहे आणि पोलीस ही जातीवादाची भूमिका घेतात आणि महाराष्ट्रातलं वातावरण दूषित होतंय. आणि म्हणून मी जालन्याच्या पोलिसांना आवाहन करतो आणि माझी त्यांना विनंती आहे की ज्या पद्धतीनं या घटनेमध्ये आपली बग्याची भूमिका घेतली, हा जर समाज एकत्र झाला आणि आम्ही आत्ताच जर आरोपीच्या घरी गेलो आणि आरोपीच्या त्या गल्लीमध्ये जाऊन जर आम्ही त्यांना धडा शिकवला तर तुम्ही बग्याची भूमिका घेणार काय? आणि म्हणून आजच्या या घटनेमध्ये वेळ खूप झालेला आहे, सगळ्यांना बोलण्याची संधी मिळाली, काहींना मिळाली नसेल. आयोजकांची फार मोठी गोची होते, त्यांना प्रचंड मोठा पेच निर्माण होतोय, म्हणून मी आपल्या सगळ्यांचा जास्त वेळ घेणार नाही. पण मी या घटनेमध्ये आरोपीच्या कुटुंबाच्या शेवटपर्यंत सोबत आहे. या विचार मंचावर उभं राहायचं, फक्त भाषण करून निघून जायचं असं नाही. मागच्या वेळेस मी एका महिलेसाठी आलो होतो, ती महिला सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे असं मला जाणवतंय. तिला सुद्धा त्याच समाजाच्या लोकांनी खूप त्रास दिला.
आम्ही केले आणि ते पुढेही करत राहणार आहे. हे मोर्चा इथं थांबणार नाही. विकी लोंढेच्या मारेकऱ्याला जोपर्यंत फास्ट ट्रॅक, अंडर ट्रायल आणि मोका लागत नाही आणि त्याच्या अंतर्गत त्यांची एस आय टीची चौकशी ही हो झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.